नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Rohan fishing YouTube चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण पुन्हा चाललो आहे नदीवर फिशिंग करायला. बघू आज काय आपल्याला हुकअप होतं का. बऱ्याच दिवस झाला आता नदीवर आलो नाही. चला मित्रांनो, नदीवर जाऊया. नमस्कार मित्रांनो, आपण नदीवर पोहोचले, बघू शकता. आता 4 वाजलेत. 4 वाजेपासून आपण फिशिंगला सुरुवात करणार आहे. तर चला मित्रांनो, रॉड सेटअप करून घेऊया. मित्रांनो, एकटाच असल्यामुळे मोबाईल पकडायला चांगलं जमणार नाही, त्याच्यामुळे आपण देसी स्टँड बनवला आहे. हा बघा मित्रांनो, याच्यावर मोबाईल ठेवून आपण व्हिडिओ काढणार आहोत. चला तर मित्रांनो, आधी आपला रॉड सेटअप करून घेऊया. चला मित्रांनो, आपला सेटअप रेडी झाला आहे. चला आता कास्टिंग करू. मित्रांनो, आपण आज या स्पूनने खेळणार आहोत, बघू शकता. चला मित्रांनो, सुरुवात करूया कास्टिंगला. चला, पण आपल्याला काही इथं शिकार भेटली नाही. चला मित्रांनो, आता दुसरीकडे जाऊया, तिकडे ट्राय करून बघू काय भेटतंय का. चला आपला व्हिडिओचा स्टँड आधी घेऊया, दुसरीकडे जागा शोधू कुठं आपल्याला शिकार भेटत आहे ते. चला तर मित्रांनो, आता इकडे वरती जाऊन बघू काय भेटतं का, नाहीतर आज पण रिकामी जावं लागेल घरी. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका.
मित्रांनो, बघू शकता नदीला पाणी किती आहे. थोडं पाणी कमी झाल्यावर नंतर शिकार भेटेल आपल्याला, पण सध्या पाणी जास्त आहे, त्याच्यामुळं काही शिकार भेटत नाही. तरी पण आपण प्रयत्न करून बघू भेटतं का काही. चला, नवीन जाग्यावर जाऊ, तिथं ट्राय करू. मित्रांनो, तिकडे तर आपल्याला काही नाही भेटले, पण इथं बघू काय भेटतंय का. चला.
उभा राहता तो काय?
चला मित्रांनो, खूप टाईम झाला, आपल्याला जास्त काही आज शिकार भेटली नाही. एकच शिकार भेटले. भूक पण लई लागली आता. चला, आता घरी जाऊ. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघता पण चॅनलला सबस्क्राईब नाही करत.
प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. 4-5 दिवस झाले फिरतोय, तेव्हा आज एक शिकार भेटली म्हणून हा व्हिडिओ अपलोड करतोय. शिकार नाही भेटली तर व्हिडिओ पण अपलोड करायला नाही भेटत. जेव्हा शिकार भेटेल तेव्हाच व्हिडिओ अपलोड होतो. त्याच्यामुळे मित्रांनो, प्लीज सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, भेटू आता आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.